शहापूरच्या एका नामांकित शाळेत नुकतीच उघडकीस आलेली घटना ही केवळ धक्कादायक नाहीये, तर ती आपल्या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर आणि मानवी मूल्यांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. या शाळेमध्ये नर्सरीपासून ते दहावी पर्यंत सुमारे सहाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या पवित्र ज्ञान मंदिरात विद्यार्थिनीच्या सन्मानाची अशा विकृत पद्धतीने चेष्टा उडवली जाईल याची कुणालाही कल्पना नव्हती. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. मंगळवारी शाळेच्या स्वच्छतागृहामध्ये रक्ताचे डाग दिसल्यावर मासिक पाळी कुणाला आली आहे हे शोधण्यासाठी प्राचार्यांनी जे केलं ते अक्षरशः अमानुष होतं. सहावी ते दहावी पर्यंतच्या जवळपास एकशे पंचवीस विद्यार्थिनींचे अंगावरील गणवेश जबरदस्तीने उतरवून त्यांची तपासणी करण्यात आली. त्या कोवळ्या वयातल्या आपल्या शरीरात होणाऱ्या नैसर्गिक बदलांना अजून समजूनही न आलेल्या मुलींवर असा अन्याय होतो तेव्हा ते केवळ शरीरावर नाही तर आत्म्यावर घाव असतो. सर्वात संतापजनक बाब म्हणजे या घटनेदरम्यान पाण्याचा अभाव असल्याने काही मुलींनी रक्ताचे डाग भिंतीला पुसले आणि ते डाग पुढे प्रोजेक्टरवर दाखवून संपूर्ण वर्गासमोर त्यांचा अपमान केला गेला. इतक्यावर न थांबता काही विद्यार्थिनींचे बोटांचे ठसेही घेतले गेले. ही बाब ऐकूनच हृदय हेलावून जातं. जेव्हा या निष्पाप मुलींनी रडत रडत हा प्रकार घरी पालकांना सांगितला तेव्हा प्रत्येक आई-वडिलांच्या काळजाला चटका बसला. आपली मुलगी शिकायला जाते हे ठाम विश्वासाने सांगणाऱ्या पालकांना आज वाटतंय की त्या विश्वासाचा खून झालाय. बुधवारी सकाळी संतप्त पालकांनी शाळेवर धडक दिली. प्राचार्यांभोवती घेराव घालून त्यांनी या प्रकाराबद्दल जाब विचारला. शाळेने पोलिसांना फोन करून मदतीसाठी बोलावलं. संपूर्ण शाळा परिसर पोलिसांच्या छावणीत रूपांतरित झाला. पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी पालकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण संताप इतका खोल होता की त्यांना थेट पोलीस ठाण्याकडे मोर्चा वळवावा लागला. पोलीस ठाण्याबाहेर घोषणा, आंदोलन आणि ठिय्या सुरू झाला. गट शिक्षणाधिकारी रामचंद्र विशे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि या संदर्भातील प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणार असल्याचं स्पष्ट केलं. पण या सगळ्या प्रकारात सर्वात लाजिरवाणी बाब म्हणजे संस्था चालकांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. या शाळेतील प्राचार्य आणि व्यवस्थापनाने मिळून विद्यार्थिनींवर केलेला हा मानसिक अत्याचार हा शिक्षणाच्या नावे कलंक आहे. या मुली अजूनही मानसिक तणावात आहेत. या घटनेनंतर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. प्राचार्यांसह आठ जणांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी प्राचार्य आणि एका कर्मचारीला अटक करण्यात आली आहे. पालकांनी शाळेवर अविश्वास व्यक्त केला असून मुलींनी शाळेत जाणं बंद केलंय. त्या भीतीमध्ये आहेत, अपमानाच्या आणि अन्यायाच्या छायेखाली आहेत.
एका नैसर्गिक प्रक्रियेवरून अशी चौकशी, शारीरिक तपासणी, मानसिक अपमान यामुळे त्या मुलींच्या मनस्वास्थ्यावर दूरगामी परिणाम होण्याची भीती पालकांनी व्यक्त केली आहे. शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थिनींच्या सन्मानाचे, त्यांच्या गोपनीयतेचे आणि त्यांच्या शरीराच्या अधिकाराचे अशा प्रकारे उल्लंघन झालं तर समाजाने एकत्र येऊन आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण आज या शाळेत जे झालं, उद्या ही घटना तुमच्या घरातल्या मुलींपर्यंत पोहोचू शकते. हा प्रकार केवळ एका शाळेचा किंवा एका गावाचा मुद्दा नाही, तर तो संपूर्ण समाजाच्या नैतिकतेचा, मूल्य शिक्षणाचा आणि कायद्यानुरूप वागणुकीचा प्रश्न आहे. शिक्षण ही केवळ पुस्तकी ज्ञानाची बाब नाही, तर माणूस म्हणून दुसऱ्याच्या सन्मानाचा आदर करणं हे देखील शिक्षणाचाच भाग असतो. पण शहापूरमधील या प्रकरणात तो सन्मानच काढून फेकण्यात आला. आज या प्राचार्यांवर गुन्हा दाखल झालाय, अटक झालीय, पण उद्या पुन्हा असेच प्रकार घडू नयेत यासाठी कडक कायदे, कठोर शिक्षा आणि जागरूक समाज ही तीन पायाभूत गोष्टी असाव्या लागतील. अन्यथा शिक्षण संस्था ही विद्यार्थ्यांच्या भविष्याची शिदोरी न बनता त्यांच्या मानसिक मृत्यूचा मंच ठरेल आणि याची जबाबदारी आपल्यालाही घ्यावी लागेल.